राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी, भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री रघुनाथाचार्य आद्य यांचं चरित्र. यांचा जन्म अक्षतृतीया शके 1783 म्हणजेच इसवी सन 1861 आणि निर्याण तिथी भाद्रपद शुद्ध चतुर्दशी शके 1818 म्हणजेच अनंत चतुर्दशी 20 सप्टेंबर 1896. श्री रघुनाथाचार्य आद्य यांचा जन्म आद्य नावाच्या घराण्यात आगरखेड इथं अक्षतृतीया शके 1783 म्हणजेच इसवी सन 1861 या दिवशी झाला. ते मॅट्रिक पास होते. परमपूज्य श्री भाऊसाहेब महाराज उमदीकर यांचे वडील बंधू श्रीयुत नानासाहेब यांची मुलगी श्री रघुनाथाचार्यांना दिली होती. या पतीपत्नींना श्री निंबर्गीकर महाराजांचा अनुग्रह होता. श्री निंबर्गीकर महाराज हे दासबोधावर प्रवचन करीत. ते ऐकून त्यांची शिकवण श्री रघुनाथाचार्यांनी लिहून काढली होती. त्यांचं अक्षर अत्यंत सुंदर होतं. त्यांनी श्री निंबर्गीकर महाराजांची वचनं पोथी रूपानं देवनागरी लिपीत लिहून काढली. या पोथीवरूनच बोधसुधा हा ग्रंथ निर्माण झाला. महाराजांचा अनुग्रह होताच श्री रघुनाथाचार्यांना परमात्म्याचं विराट दर्शन झालं. ते गडबडून गेले. तेव्हा महाराजांनी सांगितलं, रघुनाथा, घाबरू नकोस. तुझी योग्यता मोठी म्हणून तुला पहिल्यांदा दर्शन झालं. पुढे श्री रघुनाथाचार्यांचा साधनाभ्यास वाढत गेला. ते रात्री साधनेस बसले की त्यांचं शरीर हे आसनासकट वरच्या आढ्याला जाऊन टेकत असे आणि पुन्हा खाली येत असे. हे दृश्य सोलापूरच्या श्री प्रभाकर स्वामी महाराजांनी कित्येक वेळेला पाहिलंय. श्री रघुनाथाचार्य यांचं संसाराकडे विशेष लक्ष नव्हतं. ते कायम साधनमग्न असायचे. म्हणून श्री भाऊसाहेब महाराजांनी त्यांना संसार करून परमार्थ करण्याचा उपदेश केला. हे श्री निंबर्गीकर महाराजांना कळलं तेव्हा महाराज भाऊसाहेब महाराजांना म्हणाले, भाऊराया, तू रघुनाथाचार्यांच्या व्यवहारात पडू नकोस. पडलास तर जळून खाक होशील.
श्री रघुनाथाचार्यांनी आपली सर्व मालमत्ता विकून श्री निंबर्गीकर महाराजांना चांदीचा मुखवटा करून दिला होता. श्री निंबर्गीकर महाराज समाधीस्थ झाल्यावर त्यांच्या समाधीची पूजा अर्चा त्यांनी एकनिष्ठपणे आमरण चालवली. आपलं आगरखेड इथलं घरदार, शेतीभाती सर्व काही मी देतो, पण श्री निंबर्गीकर महाराजांची समाधी ज्या थोड्या जागेवर आहे तेवढी जागा तुम्ही मला द्या, असं ते जमीन मालकांना म्हणत असत. पण ती जागा गुरुवांनी दिली नाही. त्यांची ही निस्सीम भक्ती पाहून तुला महाराजांपुढे मी नंदी करून बसवतो, असं श्री भाऊसाहेब महाराज उमदीकर त्यांना म्हणाले होते. श्री रघुनाथाचार्य हे भीमरायाच्या देवळातील भीमाबाईच्या ओवरीलगत असणाऱ्या ओवरीत आपल्या बहिणीसह राहत होते. अंतकाळी त्यांना वाटलं की आपण श्री निंबर्गीकर महाराजांच्या समाधीजवळ देह ठेवावा, म्हणून ते आपल्या मंडळींना समाधीकडे घेऊन जाण्यास सांगू लागले. पण हे आजारी असल्यानं लोक त्यांना तिकडं घेऊन जाईनात. मग सगळ्या लोकांनी श्री भाऊसाहेब महाराजांच्या कानावर ही गोष्ट घातली तेव्हा श्री भाऊसाहेब महाराज म्हणाले, भीमरायाच्या मंदिरातच त्यांना राहू द्यावं, म्हणजे श्री निंबर्गीकर महाराजांच्या समाधीजवळ देह ठेवावा असा ध्यास लागून सद्गुरू स्मरणातच त्यांचं देहावसान होईल. समाधीजवळ आणलं तर हा ध्यास त्यांना राहणार नाही. याप्रमाणे श्री रघुनाथाचार्य आद्य यांनी भाद्रपद शुद्ध चतुर्दशी म्हणजे अनंत चतुर्दशी शके 1818 दिनांक 20 सप्टेंबर 1896 या दिवशी वयाच्या 35व्या वर्षी पहाटे देह ठेवला. त्यांच्या इच्छेनुसार त्यांची समाधी श्री निंबर्गीकर महाराजांच्या समाधीसमोर बांधली गेली. हे होतं परमपूज्य श्री रघुनाथाचार्य आद्य यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.